अमळनेर इथं 100 वर्ष जुने तत्त्वज्ञान केंद्र आहे. त्याच्या पुनर्विकासाचा प्रस्ताव शासनाकडे आल्यास त्याचा सकारात्मक विचार केला जाईल, अशी ग्वाही राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. ते मुंबई येथून दूरदृश्य संवाद प्रणालीच्या माध्यमातून संमेलनात सहभागी झाले होते. यावेळी संवाद साधताना मराठी लोकसाहित्याच्या संशोधन व ग्रंथलेखनासाठी विशेष अनुदान देणार असल्याची माहितीही मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली. अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाच्या अमळनेर मराठी वाङ्मय मंडळाच्या वतीनं आयोजित 97व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचा येथील प्रताप महाविद्यालयाच्या मैदानावर समारोप झाला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की शासन महाराष्ट्रातील प्रत्येक शिक्षणबाह्य शासकीय खाजगी कार्यालयांमध्ये ग्रंथालय सुरू करण्याबाबत पावलं उचलली आहेत. थोर साहित्यिकांच्या, संतांच्या तसंच ज्ञात अज्ञात लोकांनी लिहिलेल्या दुर्मिळ हस्तलिखितांच्या जतनासाठी विशेष प्रयत्न करून त्याबाबत प्रस्ताव मागवण्यात येणार आहे. जिल्ह्याच्या ठिकाणी साहित्य संस्कृती मंडळाच्या माध्यमातून साहित्य संस्कृती भवन उभे करण्याची संकल्पना आहे, ज्याद्वारे जिल्ह्यातील साहित्याचा, कलेचा प्रचार प्रसाराला एक व्यासपीठ मिळेल. प्रशासन व्यवसायाला प्रोत्साहन देण्यासाठी शासनाकडून सर्वतोपरी मदत केली जाईल. प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी ग्रंथयात्रा अर्थात ग्रंथ प्रदर्शन भरवण्यासाठी प्रोत्साहन दिले जाणार आहे. साहित्य संमेलन ही आपली थोर परंपरा आहे. सांस्कृतिक विचारांची ही गंगा अखंड वाहती आहे. 100व्या साहित्य संमेलनाकडे वाटचाल करतो आहोत. 100वे साहित्य संमेलन हे जागतिक स्तरावर नावाजले जाईल एवढ्या मोठ्या प्रमाणावर ते आयोजित केले पाहिजे. महाराष्ट्र शासन 100व्या साहित्य संमेलनातही सर्वतोपरी सहकार्य करेल, अशी ग्वाही देखील मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली. मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की आपल्या समाजात साहित्यिकांचे स्थान हे कायम आदराचे आणि पूजनीय राहिले आहे. तरुण पिढीतही आता दमदार लिहिणारे लेखक तयार होत आहेत. साहित्य हा महाराष्ट्राचा वैचारिक प्रवाह आहे. केवळ तलवारी घेऊन लढाया करण्यापुरती आपली ओळख मर्यादित नाही, तर लेखणी घेऊन वैचारिकतेचं अधिष्ठान कागदावर मांडणारी अशी ही ओळख आहे. खानदेशात हा साहित्य सोहळा साजरा होत असताना मराठी भाषेविषयी बोलताना आपण केवळ प्रमाण भाषेचा विचार करून चालणार नाही. मराठी भाषेत आपले वेगळे स्थान निर्माण करणारी आणि या परिसरातील अहिराणी, तावडी या बोलीभाषा तसंच वऱ्हाडी अन्य अशा आपल्या विविध भागातील बोलीभाषा आपल्या माय मराठीला श्रीमंत करतात हे ध्यानात घ्यावं लागेल. आज मराठीसोबतच अहिराणी भाषेतील गाणी समाज माध्यमांवरून जगभर पोचली आहेत, असं मतही त्यांनी व्यक्त केलं.